नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्व? मजेत असतील. मी मजेत आहे आणि मी आले आता आली Boisarला.
dipika's lifeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
काय? हां, खूप खूप स्वागत आहे. आणि मी आली Boisarला आता जळगावला जास्त व्लॉग घेतलं पण नाही ॲक्च्युली. आणि आता जाते मी मार्केटला. आली बाजार मार्केट, फ्रीजमध्ये काहीच नाही आहे. तर म्हटलं चला, सर्व खाली झालेलं आहे फ्रीज, मिरची कोथिंबीर काहीच नाही जरा पण. आणि साची मॅडमचं ट्युशन सुरू झालं आहे ॲक्च्युली, 15 एप्रिलपासूनच सुरू झालेलं, बट आमचं तिकीट झालेलं म्हणून मी काही हे नाही केलं. म्हटलं जादा काय कॅन्सल करायचं आणि ट्युशन नको जायला, मिस करायला. इकडे बोलले जा आहे तिकीट तर. तर म्हटलं जाऊया. झालं, राहून आली 15-20 दिवस. आता तिच्या बुक्स पण आणायच्या मला आणि नोटबुक वगैरे, टेक्स्टबुक. तर आता जाते मार्केटमध्ये आणि भाजीपाला सर्व आणि बुक्स पण घेऊन येते. सो चला मार्केटमध्ये काय काय मी घेईन तुम्हाला शेअर करते आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हो चला. आणि कपडे बघा, यांनी यांच्याकडे बॅग आता मी दिलेली 5 तारखेला हे आले आणि आजची तारीख आहे, किती तारीख आहे आजची? 18. तर 18 तारखेपर्यंत बॅग तशीच पडली होती, 5 ते 18. तर आता आज मी तिथले ऐका ऐका ना हे करा, त्यातले मी कपडे आता काढले ना, आता धुतले आहेत.
पप्पा
बघा असं असतं, लेडीज ती लेडीज असते घरातली. तर चला मार्केटमध्ये कंटिन्यू राहा माझ्यासोबत आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा जसे असतं.
पप्पा तो व्हाईट वाला असतो बघा.
आणि तिकडे माझा कलर जाम डाऊन झाला, मला असं वाटतं सर्वच मला इकडे आल्यावर बोलतोय कलर डाऊन झाला आहे.
नाही
तर आता परत जरा मस्त हे करूया.
गाडी चावी काय पण थोडे काय आणायचं असते का?
काय काय आणायचं आहे?
प्लीज डॉग कुत्र्याचं पिल्लूवाला पप्पी
नाही पप्पी नाही, ही माझी पप्पी घे.
कॅट आणा म्हणजे. नाही, मला रिअल पप्पी पाहिजे.
हीच पप्पी नाही, हीच पप्पी आहे.
नाही.
तो पप्पीला जागा नाही आपल्या घरात. चला पटापट चलो मार्केट. तर इथून मी फक्त रजिस्टर घेतले साथी दोन आणि आता जाते बाकी सामान घ्यायला. थांबा. हे बघा संध्याकाळचा नजारा. आज गर्दी कमी वाटते ना? कुठे इकडे लावून टाका ना गाडी. आणि हे बघा इथे गाडी लावतो आम्ही आमची. हो मनी मनी किती काढताय?
ये 20 का है, ये 10 का है. 10 का है, बड़ा 20 का है. 1, 2, 3, 4.
आणि लिंबू, लिंबू आहे का आपल्या फ्रीजमध्ये होतं?
रस आहे का पण?
पाव किलो घे, पाव किलो परवडतात.
पाव किलो कसे दिले?
बॉक्स में देंगे.
आणि पाव किलो कसे दिले? पाव
अय अद्रक.
पाऊच आहेत.
वर बघ हे.
ट्रान्सपरंट करावं. फ्रेश वाटतं तिथे.
हम्म.
आणि हे?
ये 95 का, ये 45 ये आदमी है।
ये डबल है ना? डबल भी 90.
ये 95 नहीं, वो बड़ा, ये 120 वाला, 120 वाला, डबल वाला, ये 95 का।
हे घेते ना मग.
हम्म.
हे कितीला?
अरे साला 120 दीजिए, 100 ग्राम भी भैया, सॉरी 100 ग्राम भी चलेगा, ठीक है, रहने दो, रहने दो। एक पाव धनिया पत्ता है क्या अपने पास?
धनिया पत्ता है ना, मिल जाएगा।
धनिया पत्ता और कड़ी पत्ता दोनों दे दो.
धनिया पत्ता, हरी पत्ता नहीं
भेंडी बरोबर ना.
नींबू कैसा है नींबू? ओ भाई, नींबू कैसा है नींबू?
हाँ, नींबू 10 का दो, 10 का तीन. ये साइज का लोगे 10 का तीन आएगा, बड़ा लोगे 10 का दो आएगा. टमाटर 1 किलो.
नहीं, और लीजिए दूसरी जगह से.
कितना हुआ? 20 20 40, 10 रुपये दो, 10 दो 20 देता हूँ.
1 किलो दो.
नहीं, 10 दो हमको 20 देता हूँ.
अदरक कैसे दिए?
अदरक 20 का पाव किलो.
आधा किलो.
कितना करें टमाटर?
तो बघतोय. ब्लॉग के लिए बना रहे हम. भाजीपाला घेऊन झाला, आता आम्ही जातोय किराणा. किराणा नाही घ्यायचा आहे, माझं काय नाही, माझ्या फ्रेंडचं घ्यायचं आहे जरा सामान. जातो तिकडे. कसं झालं बघा, सर्व दाखव. तर हे बघा, मी आणले मार्केटमध्ये वडापाव. मार्केटमध्ये आलो आम्ही आणि यांना लागलेली भूक, तर जेवण बनवायचं बाकी. तर हे बोलले वडापाव आणि यांच्यासाठी आणलं मंचुरियन. बघा किती मस्त एन्जॉय करून खातात तिघं. ऋषिका, अच्छा लगा?
हां, आता परत जातोय. दे चाबी. साचीच्या बुक्स घ्यायला. खाली चाबी नाही, इथे हो.
गाडीमध्येच आहे ना?
इथेच आहे, पण गाडी ठेवायची कशाला? साचीच्या बुक्स घ्यायला जातोय. उद्यापासून ट्युशन आहे तिची, टेक्स्टबुक नाही आहे, ते घ्यायला जातं. मार्केटमध्ये सामान जास्त म्हणून म्हटलं घरी देऊन येऊ अगोदर. हो गए. मतलब वन टू कुछ ऐसे नाही आहे ना?
कुछ नहीं, सेम हो गया.
झाले जेवण वगैरे आणि भाजी तोडायला बसले. आई मेथी तोडत आहे आणि बाकी भाज्या, वालाची शेंगा आणल्या आहे, गवार आणली आहे, सर्व मिक्स आहे. इकडे मेथी तोडून झाली, जेवण वगैरे झाले आमचे. आणि नंतर मला लावायचे कवर साचीच्या बुक्सला, तर हे म्हटलं अगोदर करून घेते, कारण भाजी खराब होऊन जाते. आणि मेथी तर लवकरच खराब, बाकी भाजी तर एखाद्या वेळेस खराब होत नाही, बट मेथी लगेच हे होते. म्हणून म्हटलं आता जरा साफ करून घेतो अगोदर, नंतर. हां, आणि हे गेले खाली राऊंड मारायला, तर मला बोलत आहे राऊंड मारायला, बट आता तोडून जाते मी, साफ करून घेते भाजी व्यवस्थित. कसं साफ करून ठेवलेली बरी, म्हणजे नंतर टेन्शन नाही होत. भाजी करण्याच्या वेळी मग घाई नाही होत आपली, पटापट होऊन जाते सर्व.
पिवळे नको घेऊन जास्त.
काय?
जास्त पिवळे नको घेऊन.
पिवळं नाहीच आहे त्यात.
पिवळे नाही घेते जास्त असं.
पिवळं नाहीच आहे ह्याच्यात तर.
मी थोडं थोडं आहे थोडं थोडं. किती जास्त आहेत ना.
आणि उद्या बड्डे आहे साचीचा मॅडमचा, तर उद्याचं मेनू अजून डिसाईड करायचं आहे मला, काय करायचं काय नाही ते बघू. आणि हा व्लॉग मी विचार केलेला तुम्हाला सर्व शेअर करेल काय आणलं काय नाही, बट काय नाही, आज भाजीपाला आणि साचीचे बुक्स एवढंच घेतले मी आणि कवर वगैरे घेतले, ते दाखवते मी तुम्हाला कुठलं आणलं तिला. आणि पेन वगैरे घेतले. तर फायनली सर्व भाज्या निवडून झाल्या, दाखवते तुम्हाला मी. मेथी साफ करून झाली, गवार साफ करून झाली, मिरचीची देठं मी काढून ठेवली आणि मस्त डबा पॅक करून ठेवला आता. आणि वाटाणे आहेत, पाव किलो घेतली फक्त, मग नंतर आणता येतात फ्रेश. आणि वालाच्या शेंगा आहेत, शिमला मिरची, निंबू आहे, निंबू अगोदरचे पण आहेत 5-6, पण मी एक्स्ट्रा घेऊन ठेवले आणि अजून आहे ते तुम्हाला मी किचनमध्ये जाऊन दाखवते. आता हे सर्व अगोदर आपण तिकडे आता घेऊन जाऊया. हे आंबे हे ज्यूस करण्यासाठी आणले मी. आणि हे आहे टोमॅटो आणि आता हे भेंडी, भेंडी अर्धा किलो आणली, सर्वांना आवडते म्हणून. आणि कांदे बटाटे होते माझ्याकडे ऑलरेडी, म्हणजे मी नसताना जी असताना जी आणलेली पहिले गावी जाण्याच्या होती. आणि हे दुसरे खाणं चिरून खाण्यासाठी आणले मी. आणि हे मस्त कैरी जेवणासोबत खाऊ द्या. आणि थोडंसं स्नॅक्स आहे पोरींना आणले, सोया स्टिक, शेव भाजीला. आणि हे बघा साजीसाठी पेन, काय म्हणतात, पेनचं पाऊच. आणि तिला आता उद्या ट्युशन आहे म्हणून म्हटलं सध्याला हे अगोदर मी तिच्या जेव्हा टेक्स्टबुक, नोटबुक घेतलं नव्हतं तेव्हाच आणलं आहे. तर एक मिनटं, ब्लर येते का? तर हे बघा, हे रजिस्टर आणले मी ट्युशनसाठी तिच्यासाठी आणि पेन घेतले तिला. हे पेन आणले तिला, तीन लागतील म्हणून. आता सर्व हरवले त्याने, तर ते सर्व पण मी ठेवून देते. फायनली सर्व आवरून झालं आहे. फायनली सर्व आवरून झालं आहे आणि हां, बंद करते पंखा. आता मी पण जाते खाली जरा राऊंड मारायला. जेवण वगैरे झालं, मस्त सर्व आवरून झालं फायनली. मग कवन केलं मी, आता जाते राऊंड मारायला आणि जाळी बंद करू द्या मला. आणि हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आवडला असेल. आजचं काय नाही, डेली रुटीन दाखवले मी तुम्हाला, गावाहून आल्यानंतर कसं काय काय नाही, सर्व संपलेलं. तर तुम्हाला आवडलं असेल व्लॉग तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि केलं नसेल तर करून टाका सबस्क्राईब नवीन असतील तर, आणि शेअर देखील करा. आणि आता मी लावते चावी. लॉक. आणि कमेंट्स करून नक्की सांगा व्लॉग कसा वाटला. सो चला, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश आणि लाईक करा पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा. सो बाय, टेक केअर आणि व्लॉग बघितल्याबद्दल thank you so much. Bye, good night.